Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
अरे अरे, भागो रे, भागो रे, भागो रे! ए, पत्थर मत फेंको रे! ये देखो भाई लोग, ये क्या कर रिया है? अरे भागो रे! अरे अरे अरे, पकड़! अरे अरे अरे! ए, भागो रे!
अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या काटई कर्जत राज्य महामार्गावर एका बेफान झालेल्या कंटेनर चालकाने अक्षरशः थैमान घातलं होतं. आज सकाळी एक कंटेनर चालक महामार्गावरील अनेक वाहनांना धडक देत कंटेनर मागे पुढे नेत असल्याचा धक्कादायक प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. नागरिकांच्या आरडाओरडनंतर देखील हा कंटेनर चालक कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. कंटेनर समोर जे वाहन येईल त्या वाहनाला धडक देत या कंटेनर चालकाने अक्षरशः राज्य महामार्गावर थैमान घातलं होतं. सुदाम हॉटेलपासून आनंदनगर पोलीस चौकी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. घटनास्थळी वाहतूक पोलीस या कंटेनर चालकाला थांबवण्याचा प्रयत्न करीत असताना बेफान झालेल्या कंटेनर चालकाने कुणाचंही न ऐकता अनेक वाहनांना धडक दिली. या प्रकरणी पोलिसांकडून कंटेनर चालकाला ताब्यात घेतले. चालकावर कडक कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांमधून होत आहे. घटनेमुळे राज्य महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
संजय चव्हाण. आत्ता अर्धा पाऊण तासाची घटना आहे. तो पोलीस स्टेशन पासून जे पोलीसवाल्याची गाडी उडवत आलाय ना, असा रॉंग साईड आलाय. पब्लिक त्याच्या मागं धावली. पब्लिक एवढी त्याच्या मागं दगडफेक केली, सगळं केलं, त्याची गाडी फोडली, पण तो काय ऐकला नाही. पुढच्या गाड्या सगळ्या उडवल्या, त्या समोरच्या रिव्हर्स टाकली, रिव्हर्सच्या गाड्या सगळ्या उडवल्या, साईडला टाकली, साईडच्या सगळ्या गाड्या त्यांनी ठोकल्या आणि त्याला जागा बनवून तो डिवायडर पार करून पळाला. माझी बघ समोर आहे. हा, पॅसेंजर होते, तीन लेडीज होते. त्यांना उतरवलं ना, मी स्वतः उतरलो, त्यांना उतरवलं, कारण की तो भयानक सीनच तसा होता.
खाली सगळे बघतात, त्याची गाडी फोडली सगळी. हा, तिथून पब्लिक त्याच्या मागं धावत आली, अख्खी गाडी फोडली त्याची. थांबला असतं त्याचं काय नुकसान झालं? थोडंफार त्याला मार पडला असता, थोडंफार त्याचं नुकसानच झालं असतं ना. हा, सगळ्या 50 गाड्यांची मागणी काय? आता पॅसेंजरला तर लागलं नाही, माझी गाडीची भरपाई, गाडीची भरपाई जेवढ्या दिवस गाडीला लागते ती भरपाई. आता 8 दिवस लागले ती भरपाई, गाडीला खर्च होईल ती भरपाई. माझी गाडी क्लिअर आहे.
धंदा पाणी बुडाला माझ्या भरपाई.
मग तेच बोललो ना, जेवढे दिवस गाडी उभी राहील तेच बोलतोय ना. जेवढे दिवस गाडी उभी राहील ती भरपाई आणि गाडीला उचलेल ती. पॅसेंजरला कोणी लागलं असतं तर कुणावरती केस झाली असती? माझ्यावरती झाली असती ना, झाली असती का नसती आली? मग तिथं बघायला येतं कुणाची चुकी आहे का काय. ठीक आहे, RTO वाले होते, पोलीसवाले होते, पण.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.